एक पण नव्हता. एक जरी असतं तरी आम्हाला मदत झाली असती. कोणाची हिंमतच नव्हती मग तिथे यायची. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
तुमच्या बरोबर कोण?
नव्हती मग तिथे यायची. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
तुमच्या बरोबर कोण?
बरोबर.
दोन फॅमिली होतो.
आमच्या ह्यांचे मित्र आणि त्यांची फॅमिली.
जगदाळे जो गेला तो यांच्याबरोबर होता. दोघं एकत्रच गेले.
आणि त्यांची मुलगी आसावरी, तिने खूप मोठ्या मोठ्या लोकांची ओळख काढून त्यांच्याकडनं भरपूर मदत घेतली आणि भरपूर हेल्प झाली. मिलिटरीच्या लोकांची पण तिथं आम्हाला मदत झाली, पण ती नंतर झाली ना, ते गेले होते तोपर्यंत गेले होते. समोर घातल्या आणि त्यांचं बहुतेक त्या ह्याच्यावर होतं मुस्लिम. तुम्ही ते काय वाचा. आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजान म्हणली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून 27 लोक बहुतेक चार जण असतील. आणि एकाला तर गेटच्या तिथं, तो मुस्लिमच होता, तो म्हटला, तुम्ही कशाला निर्बल लोकांना मारताय, त्यांनी काय चुकी केलेली आहे? तर त्याला तर कपडे काढून गोळ्या झाडल्या. इतकं क्रूर केलं काम त्यांनी. कपडे काढून आम्ही
घोडेवाल्याला पण मारलं. तो सांगत होता की तुम्ही का मारताय?
का मारताय, तर त्याला उडवलं त्यांनी.
इंडिगोने काल पाठवले, इकडनं रिकामे आले फ्लाईट आणि त्या फ्लाईटने आम्ही आलो.
गेले 3 वर्ष टुरिझम वाढलं होतं ना, तर त्यांना
नंतर आम्हाला सगळ्यांनी खूप सुप्रियाताई सुळेंचे जे हे होते, प्रिय होते, त्यांनी पण खूप सहकार्य केलं. सगळ्यांकडे तिने बिचारी मुलगी असून सुद्धा ती धीरानं उभी राहिली. आम्हाला घोड्यावर बसून आम्ही गेलो, पण तरी आम्हाला भीती वाटत होती. मग खाली येताना आमचे गुडघ्या एवढे पाय चिखलामध्ये रुतत होते. आम्ही पळत सुटलो तिथून. नंतर तर आमचे बुटं बिटं सगळे ते चिखलात अडकले. मग तिथंच बुटं बिटं सोडून आम्ही पळत सुटलो तिथनं. मग आमचे घोड्यावाले खूप चांगले होते, ते पण मुस्लिम होते, पण ते आम्हाला घ्यायला आले परत. आम्ही जो ड्रायव्हर केला होता त्यांनी पण आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली. तो पण खूप ढसाढसा रडला. खूप चांगले माणसं होते झोपले. आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता, त्याला बोलवून घेतलं, "अजान पडताय क्या, बोलताय क्या कुछ?" आम्ही त्याचा ऐकून पटापटा टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून. आणि सगळे अल्लाह अकबर, अल्लाह अकबर म्हणायला लागलो. जोर जोरात अल्लाचा धावा करायला लागलो. मग तो गेला निघून. पण या दोघांना मारून टाकलं. अजून एक आमच्या बरोबर होता, त्या तंबूच्या मागे बसलेला, त्याला पण मारलं.
महिलांना त्रास दिले.